संदेश आहे आपल्या सह्याद्री हॉस्पिटलच्या वतीनं आणि काय संदेश आहे लोकांना दीपावलीच्या निमित्तानं?
यावर्षी अ, दिवाळीच्या सह्याद्री हॉस्पिटल आणि सह्याद्री परिवाराच्या वतीनं लातूर व लातूर परिसरातील सर्व अ, नागरिकांना मी अ, खूप खूप शुभेच्छा देतो. या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं की आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जनआरोग्य आणि आयुष्यमान भारत जनआरोग्य योजनेअंतर्गत <clears throat> आपण एंडोस्कोपिक स्पाईन आणि एंडोस्कोपिक ब्रेन सर्जरी यावर्षी सुरू केलेली आहे. जवळपास गेलेल्या सहा महिन्यामध्ये आपण एक दीडशे एक स्पाईनचे एंडोस्कोपिक ऑपरेशन केलेत आणि एक चाळीस ते पन्नास आपण ब्रेनचे एंडोस्कोपीचे ऑपरेशन केलेले आहेत. तर या निमित्तानं लातूर आणि लातूर परिसरातील नागरिकांना म्हणजे माहिती व्हावं म्हणून या निमित्तानं मी अ, सर्वांना अ, संदेश देतो की ह्या सुविधाचा म्हणजे अगदी मोफत एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी आणि एंडोस्कोपिक ब्रेन सर्जरी आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. जर ज्यांना कोणाला म्हणजे स्पाईनचा त्रास असेल किंवा काही ब्रेन ट्यूमरचं काही अ, हे असेल किंवा आपल्या परिचित नागरिका नातेवाईकांना किंवा मित्रांना काही जर गरज पडेल तर तुम्ही तोपर्यंत हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवावा हीच या निमित्ताने सांगतो. परत एकदा दिवाळीच्या आपणाला खूप आरोग्यदायी अशा शुभेच्छा देतो. ही दिवाळी फटाकामुक्त आणि अपघातमुक्त अशी सर्वांना जावी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.